नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुती भोजन या marathi यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पचायला हलकी आणि झटपट अशी होणारी डाळ खिचडी. रात्री स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असेल तर डाळ खिचडी हा एक उत्तम पर्याय आहे. तसेच तोंडाची चव वाढवण्याकरिता देखील डाळ खिचडी खूप उत्तम आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे घेतलेला आहे बासमती तुकडा तांदूळ आणि मुगाची डाळ इथे मी घेतलेली आहे. दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी मूग डाळ. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची देठासकट घेतलेली आहे आणि अद्रक आणि लसूण असं ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला बटाटा, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये टाकायचं आहे दोन पळी तेल. तेल कडकडीत असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया एक चमचा मोहरी आणि दोन दोन चमचे जिरे. जिरे मोहरी व्यवस्थित अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण, ठेचलेला अद्रक आणि लसूण यामध्ये घालूया. कोणत्याही भात बनवताना अद्रक आणि लसूण जर तुम्ही ठेचून घातलं तर भाताला अप्रतिम अशी टेस्ट येते. हे ते कांदा लालसर असं होईपर्यंत परतून घेऊया. कांदा लालसर असा होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया टोमॅटो, तसेच स्वच्छ धुतलेला बटाटा आणि हे एकजीव असं तेलामध्ये परतून घेऊया. एक दोन मिनिटे हे आपण तेलामध्ये छान असं परतवून घेऊया. आता यामध्ये घालायची आहे एक चमचा हळदी पावडर. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालूया आणि हे एकजीव असं मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकूया स्वच्छ धुतलेले डाळ आणि तांदूळ आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर दोन वाटी तांदूळसाठी मी इथे दहा वाटी पाणी घातलेलं आहे. आपल्याला खिचडी एकदम मऊसूत अशी शिजवायची आहे, त्यामुळे पाणी हे जास्त वापरायचं आणि डाळ देखील त्यामध्ये आहे, त्यामुळे पाणी जास्त लागणार आहे. मीडियम गॅसवरती ही खिचडी आपण शिजवून घेऊया.
तर इथे खिचडी शिजत आलेली आहे. आता आपण यावरती ताट झाकून एक दोन ते तीन मिनटं ही खिचडी अजून शिजवून घेऊयात. तर इथे आपली खिचडी बनवून तयार झालेली आहे. अगदी मऊसूत अशी ही खिचडी झटपट अशी तयार झालेली आहे. अगदी पाच मिनिटांमध्येच ही खिचडी तयार होते. तुम्ही पाहू शकता खिचडी अगदी मऊ अशी शिजलेली आहे. पचायला एकदम हलकी अशी ही खिचडी आणि झटपट अशी होणारी रात्रीच्या जेवणाचा बेत म्हणून हा उत्तम पर्याय आहे. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कोणकोणत्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ही खिचडी पापड तसेच लोणचंसोबत सर्व करू शकता. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.